नमस्कार, मी आशुतोष पृथ्वीराज निकम आज आपणासमोर एक स्वरचित कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे किती. कवितेचं शीर्षक आहे किती. आरास लोभांची कधीही संपत नाही. आरास लोभांची कधीही संपत नाही. बँकेमधल्या आकड्यामागे धावू किती. आरास लोभांची कधीही संपत नाही. बँकेमधल्या आकड्यामागे धावू किती. सिद्ध करण्यास स्वतःस मग सुटले ते घर. सिद्ध करण्यास स्वतःस मग सुटले ते घर. स्वप्नामध्ये गावाला त्या पाहू किती. तेव्हा कित्येक पावसात, तेव्हा कित्येक पावसात तिच्याच सोबत भिजलो होतो. आता एकटाच या वादळी वाऱ्यात नाहू किती. आता एकटाच या वादळी वाऱ्यात नाहू किती. कळत नाही कुठे चालला आहे रस्ता. कळत नाही कुठे चालला आहे रस्ता. स्पर्धेच्या या नदीत आता वाहू किती. स्पर्धेच्या या नदीत आता वाहू किती. रस्त्या रस्त्यावर आज महाराष्ट्र जळतो आहे. रस्त्या रस्त्यावर आज महाराष्ट्र जळतो आहे. मग लोकशाहीची गाणी आता मी गाऊ किती. मग लोकशाहीची गाणी आता मी गाऊ किती. किनाऱ्यालगतच आहे उभे ते घर माझे. किनाऱ्यालगतच आहे उभे ते घर माझे. मग या पाण्यामध्ये गुंतून तरी राहू किती. मग या पाण्यामध्ये गुंतून तरी राहू किती. देशघर आणि भ्रष्टाचाराची वाळवी इथं नांदत आहे. देशघर आणि भ्रष्टाचाराची वाळवी इथं नांदत आहे. घर संपले खाऊन आता वासे तरी खाऊ किती. घर संपले खाऊन आता वासे तरी खाऊ किती. आणि शेवट, देव माझा तर माझ्याच सोबत राहत आहे. मायबाप म्हणजेच देव. देव माझा तर माझ्याच सोबत राहत आहे. मग उगाच त्या देवळात तरी मी जाऊ किती. मग उगाचच त्या देवळात तरी मी जाऊ किती.
भेटला विठ्ठल, गुरु एक तुची माझा विधाता अचल.